हाय फ्रेंड्स, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. आज आमच्या स्कूलमध्ये ना आईने काय केलं, रफ नोटबुक दिली, एक डायरी डायरी दिली, आनंद बुक दिलं आणि एक rough notebook, English book, English notebook, diary आणि हे आनंद बुक. तर मी बोललो, मम्मा, तू तर फक्त चारच चारच the less notebooks, books. मग तिने बोललं, एवढंच होतं टाइम टेबलमध्ये, तेवढंच लिहिलं होतं. मी बोललो, आता काय होणार? मग मी बोललो, मम्मा, आज तर मॅथ्ससुद्धा होतं. तर मॅथ्समध्ये काय झालं सांगू? आज मॅथ्समध्ये मॅमनी ना आम्हाला काही म्हणजे असं 1000पर्यंत लिहायचं होतं, वनपासून नाही, 501पासून लिहायचं होतं 1000पर्यंत. तर मॅमनी काय लिहिलेलं, 100 and 501-1000. तर आम्हाला समजलंच नाही. मग आम्ही काय केलं, तसंच सेम जे लिहिलं आहे ना तसंच एकदम सेम लिहिलं, 501-1000. तर मग मी बोललो, मॅम, आगे क्या लिखना है? मॅम, आगे का क्या लिखना है? मग मॅमनी बोललं, ऐसा नहीं लिखना है, आपको मैं समझती हूँ, समझती दिखाती हूँ क्या करना है. तर ना मला एकदम नीट सांगितलं मॅमनी. काय सांगितलं सांगू? की काय करायचं आहे, हे जे आपण 501च्या नंतर 1000 लिहिले ना, 1000ला इरेज करू. ते ते गलत आहे, ते ना बरोबर नाही आहे. ते तुम्हाला नंतर समजेल काय आहे ते. मग प्रीतिका नावाची एक फ्रेंड आहे माझी, मी तिला सांगितलं की असं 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 आहे. मग तिला पण समजलं, मग तिने पण लिहिलं 1000पर्यंत. 1000पर्यंत लिहायचं होतं, पण मी ते माझ्याकडे ती मॅथची नोटबुक नव्हती, तर मी काय केलं, रफ नोटबुकमध्ये लिहायला सुरू केलं. पण स्कूलमध्ये एवढा टाईम असतो का नाही ना 1000पर्यंत लिहायला. तर मग ना टाईम झाला, तर काय झालं, मॅमला मी बोललो की मॅम, ये हो नहीं रहा है, अभी एस एस होने वाला है. तर मग मॅमने बोललं,
पण तू ते सांगत होते मला, ते डॅश म्हणजे तुला मिनिंग समजलं?
हां, ते मी तुला लास्टला सांगते हा. मग काय झालं, मग मॅमनी बोललं, ये घर में कर दो. मग मी बोललो, ठीक आहे. जे आपण लिहिलेलं ना ते 501-dash-1000. तर मला ते मग मी मॅमला विचारलं, मॅम, पहले आप मुझे बताओ कि मुझे डैश का ये नहीं समझा. मग मॅमने बोललं, आपको वो बाद में समझेगा. मग जेव्हा मी तिला सांगत होते ना समजून की असं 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 मॅमनी सांगितलं, असं असं करायचं आहे, हे चुकीचं आहे, तर मग ना तेव्हा मला समजलं. आणि मग मी तिला सांगितलं की 501 dash 1000. जे Dash आहे ना तो मध्ये, तो टू आहे. तर तो कसं होईल? 501 to 1000 असं लिहायचं होतं, पण त्याला ते मॅमने Dash केलेला. Bye friends.